Philippines येथे 23 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान होणाऱ्या 11व्या diving Asian age group international championship 2024साठी भारताकडून सोलापूरची डायव्हिंगपटू श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिची निवड झाली आहे. श्रावणी ही इंडियन मॉडेल स्कूलची विद्यार्थिनी आहे. या स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून सात डायव्हिंगपटूंची निवड झाली असून श्रावणी सूर्यवंशी ही महाराष्ट्रातील एकमेव स्पर्धक आहे. दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या बिमस्टेक एक्वाटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत डायव्हिंग या क्रीडा प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करताना श्रावणीने हायबोर्डमध्ये 234 गुणासह सिल्वर मेडल, 3 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये 242.35 गुणासह गोल्ड मेडल, तर 1 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये 209.75 गुणासह ब्रॉन्झ मेडल पटकावले. यामुळे भारताला पहिली BIMSTEC diving woman team championship प्राप्त झाली आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत श्रावणीने आजवर डायव्हिंग राज्य पातळीवर 16 गोल्ड आणि दोन आणि एक ब्रांज पदक मिळवले आहे. तसेच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिने सात गोल्ड, चार सिल्वर आणि दोन ब्रांज पदके मिळवली आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तिने एक गोल्ड, एक सिल्वर आणि एक ब्रांज पदक मिळवले आहे. सोलापुरातील प्रसिद्ध बॉन्ड रायटर प्रताप सूर्यवंशी यांची ती कन्या आहे. डायव्हिंगसाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. फिलिपाईन्स येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी तिची निवड झाल्याबद्दल डायव्हिंग फिना जज मयूर व्यास, एसएफआयचे जनरल सेक्रेटरी मोनल चोक्सी, कमलेश नानावटी, रेल्वे कोच भाऊसाहेब दिघे, एएसआय कोच कुंज किशोर मेलम यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच सोलापूर औशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष सुदेश देशमुख, सचिव पार्वतय्या श्रीराम, सोलापूरच्या इंडियन मॉडेल स्कूलचे अमोल जोशी, सायली जोशी, मुख्याध्यापिका अपर्णा कुलकर्णी, शिवसेना ठाकरे गटाचे शहर उपप्रमुख दत्तात्रय वानकर, उद्योजक प्रसाद काशीद, उद्योजक प्रल्हाद काशीद आदींनी कौतुक करत स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.